सांगली मतदारसंघातून जुळेवाडी आणि हजारवाडी याचं एक साधारण 1 ते 2 किलोमीटरचं अंतर पार पाडून आपण आलेलो आहेत आता हजारवाडीमध्ये. आणि हजारवाडीची ग्रामपंचायत आपण बघू शकताय, जी डेव्हलप आहे, वेल डेव्हलप आहे. या ठिकाणी सत्ता कोणाची आपण थोडक्यात बघूया आता. चला आपण बघूयात लोकांचं मत काय आहे. मतदान आहे का?
आहे की.
कितवं मतदान केलंय? आता पहिलंच आहे, तिसरं आहे.
तिसरा आहे.
बर, आता संजय काका पाटील, पैलवान चंद्रहार पाटील आणि विशाल दादा असं ती तिरंगी लढत चालू आहे सध्या आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये. तर लीड कुणाला भेटेल आणि आपली पसंती काय आहे?
मला उमेदवार कुठलाच मान्य नाही, मी नोटाला मतदान करणार आहे.
म्हणजे थोडक्यात मत आहे की मला काही सुद्धा यातलं देणं आणि घेणं नाहीये, कारण ह्यांनी काय केलेलंच नाहीये. फक्त पैसा जसा त्यांनी ओतलेला आहे तसाच पैसा मला मिळाला तर मी मतदान करणार आहे, नाहीतर काही गरज नाहीये, असं रोखठोक मत आहे.
हा, रोखठोक मत आहे माझं.
बरं, आता ह्यातलं निवडून कोण येईल ह्याच्याशी आपलं काय घेणं देणं नाही. बरं ठीक आहे, नवीन संधी मिळायला पाहिजे होती का एखाद्या गरीबाला
होय, मिळायला पाहिजे कोणाला.
किंवा सर्वसामान्य? आता थोडक्यात काय आपण एक विषय घेतला तर जरांगे पाटील जे आहेत, अशी जी लोक आहेत राजकारणात वर यायला लागलेत, आपली एक सामान्य माणसं, अशा लोकांना संधी मिळायला पाहिजे होती, ती दिलेली नाही.
हो, मिळायला पाहिजे.
पसंत कोण आहे तुम्हाला?
आम्हाला सगळेच पसंत आहेत. <laughs>
काम कोणी केले ते?
आमच्या साहेबाच्या पोरग्यानं काम केले, लबाड बोलायचं नाही.
बर,
हे काम त्यानंच केले, साहेबाच्या पोरग्यानं, लबाड बोलायचं नाही. साहेबाच्या पोरग्यानं काम केले सगळं.
कुठलं हे काय?
हा,
बर, हे टाकीचं काम म्हणा किंवा काय रस्तं वगैरे ग्रामपंचायत किंवा ही.
देवळात काम त्यानंच केलं, देवळात काम त्यानंच केले, सरपंच आहे पतंगरावच्या पोरग्यानंच केले, लबाड बोलायचं नाही.
बर बर बर, म्हणजे विश्वजित कदम. पण आता विश्वजित कदमांची उमेदवारी नाही यामध्ये, बरोबर का?
नाही असू दे,
मग पक्षानं त्यांना डावललंय असं वाटतंय का? त्यांच्यावर अन्याय झालाय काय?
नाही नाही, आम्ही काय बघा, आम्ही मतदान करतो, सोडत नाही. आम्ही मतदान
म्हणजे तुम्ही थोडक्यात काँग्रेसलाच मतदान करणार आहे, म्हणजे जे साहेब आहेत पतंगराव त्यांच्याच पाठीशी आहे थोडक्यात.
आम्ही ती पहिल्यापासूनच काँग्रेस आहे हो, पहिल्यापासून काँग्रेस आहे, लबाड बोलाय नाही, पहिल्यापासून काँग्रेस आहे,
बरं, म्हणजे इनडायरेक्टली काकांनी सांगितलेलं आहे की ज्यांनी काम केलंय त्यांनाच मतदान देणार आहे, नवीन माणसाला काय देणार नाही मतदान.
पहिल्यापासून काँग्रेस आहे, लबाड बोलाय नाही, पहिल्यापासून काँग्रेस आहे.
ठीक आहे, मग काय आता अपेक्षा काय आहे निवडून येणाऱ्याकडून?
आता काय, आता आपल्याला काय माहीत आहे काय सांगा.
तिसऱ्यांदा उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांच्याच बरोबर बाकीचे पैलवान चंद्रहार पाटील आणि विशाल दादा यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे. पण संजय काकांना ज्या त्या ठिकाणी म्हणतात की सांगली जिल्ह्यामध्ये लीड भेटेल आणि फाईट द्यायला कोण नाही, तुमचं काय मत आहे?
नाही, वस्तुस्थिती खरी आहे, पण जरी वस्तुस्थिती खरी असली तरी आत्तापर्यंत दोन टर्मला काकाने कोरोनाच्या काळात काय ते बाहेरच पडली नव्हती, कोरोनाच्या काळात ते काय बाहेर पडली नव्हती. आणि सहकार कारखाना तत्वावर कारखाने त्यांच्याकडे होते, ते योग्यरित्या काही त्यांनी चालवले नाहीत. शेतकऱ्याचे बिलं देणे, कामगारांची काय देणे देणे, यामुळं काय वर्ग नाराज आहे,
म्हणजे शेतकरी वर्ग खरं तर नाराज आहे.
नाराज आहे ते. आणि अशामुळं त्यांचं कार्य चांगलं आहे, पण ह्या गोष्टी त्यांनी आतापर्यंत हाताळल्या नाहीत. त्यांना संधी मिळाली त्याचा फायदा ते उचलू शकले नाहीत. चंद्रहार पाटील काय नौके आहेत, पहिलवान आहेत, त्यांची प्रतिमा चांगली आहे, अजून तर त्यांना काय पाठीमागचा बॅकग्राऊंड नाही आहे, ते आता नवीन असल्यामुळं त्याचा काय प्रश्न नाही.
नाही.
पण हे दोन मोठे नेते असल्यामुळं त्यांचं थोडंसं ताकद कमी पडते. आता ते महाविकास आघाडीतून त्यांना ताकद मिळेल, त्याची काय हरकत नाही.
विशालदादा पाटलांच्या वर काँग्रेसनं हे केलेलं आहे, असं राजकीय हेतूतून काय त्यांना नाराज करण्याजोगं काय हे कार्य केलेलं आहे, त्यांना तिकीटच दिलेलं नाही किंवा पाठिंबा इकडं पैलवानांना दिला, याबद्दल काय मत आहे तुमचं?
नाही, खरोखरच आहे तसं. महाविकास आघाडीमधनं काँग्रेसच्या दृष्टिकोनात बघायला गेलं तर विशाल पाटील घराणं किंवा दादा घराणं तसं त्यांनी अन्यायच केला आहे.
म्हणजे एवढं मुख्यमंत्री पद असून सुद्धा त्यांना उमेदवारी दाखल करता आली नाही त्यांच्या नातवांना, म्हणजे ही खेदाची गोष्ट आहे तशी.
खेदाचीच गोष्ट आहे, कारण ज्यावेळी इंदिरा गांधी होते त्यावेळेला दादांना विचारून राजकारण केलं जायचं. दादांना राजस्थानचे राज्यपाल केले आणि काय असेल ते इंदिरा गांधी ते दादांची सल्ला घेत होते. मग इतकं मोठे घराणं, एवढ्या मोठे घराणं असताना त्या दादांसुद्धा त्यांनी त्याच्या घराण्याला काहीतरी विचार करायला पाहिजे होता, पण ते त्यांनी केलं नाही. त्यांना डावलण्याचा प्रयत्न केला.
काय कशा इलेक्शनचं बी काय असणार आता तीन.
हा, पसंत कुणाला आहे?
आमची पसंत संजय काका.
संजय काका. संजय काकांनी म्हणजे थोडक्यात इकडं कामं तशी केलेली आहेत, म्हणजे त्यांना काय असं नाही म्हणण्याचा काय हेतू नाही कुणाला.
हो, केले केले. काय नाही, काय नाही, काय नाही घेतो, काय नाही.
बरं, काय ठिकाणी आता म्हणतात की संजय काका इकडे फिरकत नाहीत. हजारवाडी हे गाव छोटंसं आहे, पण या गावामध्ये कधी आलेत का?
येते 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 येते.
येत्यात, समस्या सोडवतात.
बोलवल तेव्हा येते.
आता मोदी सरकारकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
काय नाही, आहेच की, हाय चाललंय, बरं आहे की. एक नंबर चाललंय का म्हणजे.
एक शेतकरी म्हणून काय मत आहे की मोदी सरकारने काय केलं पाहिजे अजून आपल्यासाठी?
तर काय करायचं, जरा खताच्या दरा कमी करायला पाहिजे ती. शेतीला खताचा लोड होते, ती दर जास्त होते.
मराठा आरक्षणावर काय बोलायचं आहे?
हम्म?
मराठा आरक्षण सरकारनं अद्याप दिलेलं नाही.
द्यायला पाहिजे, देणार की, द्यायला पाहिजे, देतो म्हणून सांगितले की तिने. बघूया की आता.
कर्जमाफी.
कर्जमाफी काय दिलेलीच आहे पहिली, फक्त आता रेग्युलरवाली तेवढी राहिली आहेत.
त्यांचं
आता मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जाहीररित्या जाहीरनामा केलेला आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी ही कायदेशीर करणार आहे, हे शक्य आहे वाटतंय का?
काय वाटायचं आता करणार की काय त्यांची बघूया काय त्यांच्या नियोजनात होऊ शकते, करणार की.
होऊ शकते. बरं, आता म्हणजे आपली पसंती आहे ती संजय काका पाटीलच आहे. तिसऱ्यांदा तुम्ही हॅट्रिक करायला देताय म्हणा, म्हणजे तिसऱ्यांदा मोदी सरकार आपल्याकडे येईल,
होय होय होय, येणार.
येणार.
हा,
काय कितीची लीड भेटेल वगैरे काय वाटतंय?
तरी लाख दीड एक लाखाने येईल की.
1 लाख ते 1.5 लाख सहज येईल, कारण त्यांना असा ह्या ठिकाणी आपल्या थोडक्यात फाईटला दुसरा माणूस नाही असं वाटतंय थोडक्यात.
हा, 1.5 लाख पात्र येतील. हो, हा हा, होय होय.
आपल्या मनातलं वारं कुणाच्या बाजूने आहे?
आता सध्या तर पाहता जनता खूप नाराज आहे. सगळ्यांच आमदार असले, खासदार असले, त्यांच्यावर सगळी जनता नाराज आहे. कारण गावचा विकास म्हणजे जनतेचा विकासच आहे एक प्रकारचा. आता आमचं 10 वर्षा पाठीमागं मंदिर होतं, म्हणजे कोणगावातलं, ते आम्ही नवीन पद्धतीनं तयार करायचं आढावा घेतला होता गाव स्वरूपीच. आम्ही ते मंदिर घातलं कवगामध्येच, पण त्या मंदिरासाठी कुठले आमदार किंवा खासदार पुढे होऊन गावासाठी आले पण नाहीत. मग इलेक्शन तुम्ही येणार असेल गावात तर मग गावच्या जनतेने काय विचार करायचा आहे त्यांच्याबद्दल?
पसंती कुणाला आहे?
पसंती सर्व सगळे सारखेच आहेत त्यातले म्हणायला गेलं तर. मग तुम्ही फक्त इलेक्शन आलं तुम्ही येणार फक्त गावासाठी,
बरोबर आहे.
मग जनतेनं विचार कसलं कुठलं आपलं करायचं आहे? मग
बर, विचार केला पाहिजे. आता काही जनता म्हणते की इथं संजय काकांनी किंवा इतर पक्षांनी चांगलं काम केलेलं आहे, पण तुम्ही तर म्हणताय की जे काम केलंय ते अर्धवट केलेली कामं आहेत आणि तुम्ही कामं फक्त बघायला सुद्धा येत नाही, फक्त तुम्ही करायला काय ते प्रकल्प देतायसा, पण बघायला येत नाही. त्यांनी बघायला पण आलं पाहिजे.
यायलाच पाहिजे, अवश्य यायला पाहिजे. कारण आता कसं आहे, जनतेला काही पाहिजे हे तुम्ही विचार करत नाही ना आतापर्यंत. तर तुमचे मोठे मोठे कारखाने आहेत, तुमच्या संस्था आहेत, बरोबर का? मग तुम्ही तुमच्या मर्यादित फक्त बघता का, म्हणजे जनतेसाठी बघणार नाही का?
म्हणजे आता इलेक्शन आलंय म्हणून फक्त तुम्ही जागा झालाय,
हो, तसंच आहे आता दिसतंय वागच ते तुमचं
ऐन वेळेस तुम्ही झोपा काढताय.
100%च आहे ते. आता सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा चंद्रकांतदादा पाटील यांचे काय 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 कारखाने आहेत, कुठल्या संस्था आहेत, काय आहे?
पूर्ण नवीन आहेत थोडक्यात.
हो, बरोबर का? मग चंद्रकांत पाटलांना तुम्ही विरोध करताय. जनता म्हणजे काय, सर्वसामान्य जण लोक नो, बरोबर काय?
शिवसेनेकडून उमेदवारी अर्ज दाखल केलाय, पैलवानांना दिलं तिकीट, पण विशालदादा पाटलांच्यावर पण अन्याय झालाय असं वाटत नाही का महाविकास आघाडीकडून?
हा बघा, त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, कारण ही महायुती आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना, बरोबर का?
शिवसेना, बरोबर.
मग ह्यातून काय तर त्यांचा ते आता शिवसेना ठाम राहिली की अबोनो आमच्या ह्यातनं उमेदवार आम्ही द्यायचा आहे. मग ते नाव लिखलं चंद्रकांत पाटलांचं, ओके, विशाल पाटलांनी डावललं, ही चूकच केली आहे तिने, नियमामध्ये त्यांनी चूकच केलेली आहे.
बरोबर.
कारण हा आमचा पलूस कडेगाव मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, पण त्यातून त्यांना डावललेलं आहे विशाल पाटलांना, म्हणून त्यांनी बंडखोरी केली.
काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, बरोबर. केलेली आहे, हा.
पण त्यांनी दादा घराण्याचं नाव ठेवण्यासाठी फक्त बंडखोरी केलेली आहे त्यांनी, त्यांना डावला नाही पाहिजे होतं शिवसेना पक्षानं.
बरोबर बरोबर.
पण आता काय, आता शेवटी जनता ठरवणार आहे कोण
म्हणजे थोडक्यात काय, ज्या घरातून महाराष्ट्राचा आणि देशाचा कारभार चालला त्यांना साधी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची सुद्धा त्यांनी कॅपॅसिटी समजलेली नाही.
नाही समजली. आता दादाने काय केलं हे जनतेला माहीत आहे, बरोबर बघा.
हा, हे पण माहिती आहे, बरोबर.
पुन्हा दादांच्या प्रकाशामध्ये गेलं ते जनतेला माहीत आहे, मदन भाऊ गेलं काय माहीत आहे, प्रति पाटलांना काय केलं माहीत आहे जनतेला.
बरोबर आहे. आता आपल्या इथं जवळ तुरची कारखाना आहे, जो ऊस कारखाना होता, त्याची परिस्थिती आता बघितली तर हे कशामुळे झालंय वाटतंय?
हा कारखाना होता सभासदांचा, तो लुटला.
बरोबर.
कोण लुटला हे जनतेला माहीत आहे. नाव सांगण्यापेक्षा त्यांनी वळखावं, ते त्यांनी वळखावं, कोणी लुटला, कोणी काय केलं त्याचं हे जनतेला कळालेलं आहे आणि जनतेनं ते पूर्व त्यांनी घेतलेलं आहे.
ते जनतेला माहिती आहे, बरोबर.
ते
बरं, आता कारखानदारी जी सांगलीची आहे ती पण आता थोडक्यात आपल्या हातात नाही.
आशिया खंडामध्ये आपला सांगलीचा वसंतराव कारखाना एक नंबर कारखाना होता, पण तो आता तिने सांभाळला नाही.
एक नंबर होता. म्हणजे ह्यासाठी मग एक नवीन नेतृत्वाची पण गरज आहे असं वाटतंय का?
आता आमचं ठाम मत आहे, आता दादा घराण्यात पण पदं दिलेत, काका घराण्यात पण पद दिलेत.
दिलेले आहेत, बरोबर. बरोबर.
काका आता 10 वर्षे तिसऱ्यांदा ते उमेदवार त्यांनी घेतलेले आहे, पण 10 वर्षामध्ये काकांनी आता आपल्या मतदारसंघामध्ये कुठल्या गावाला भेट आता पण दिलेली नाही, वैयक्तिकरित्या किंवा तुमच्या कुठल्याही ह्यात नसू वाटल्यास, पण त्यांनी कुठली मदत कार्य अजिबात केलेलं नाही.
तिसऱ्यांदा, बरोबर, तिसऱ्यांदा आता उमेदवार नाही. म्हणजे फक्त ज्यावेळेस काम असते त्यावेळेसच ही लोक फिरतात आपल्या मतदारसंघामध्ये, आणि आता आता 7 तारीख आलेली आहे तरी पण कोण फिरकलेलं नाही.
हो दिसतेच ना, हो दिसतेच ना, अजून पण कोण आलं नाही.
म्हणजे पूर्ण काटावर आलं तरी पण कोण येणार नाही.
म्हणताना म्हणतो का आम्ही सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा म्हणजे चंद्रकांत पाटील, आम्ही त्यांच्याशी पाठीशी राहू.
चंद्रकांत
कारण का त्यांच्या ना संस्था आहेत, ना कुठला कारखाना आहे, ना कुठली बँक आहे,
बँक आहे, बरोबर, ना कोणती प्रॉपर्टी किंवा फ्रॉड, कोणत्याही फ्रॉड मध्ये आजपर्यंत त्यांचं नाव नाही.
काहीच नाही, काहीच नाही त्यांचं. पण आता हे कसं आहे, तुम्ही म्हणतात की बोके, बरोबर, हे बोके आहेत एक प्रकारचे, हे प्रकारचे बोके आहेत आणि ह्यांना बोक्यांना आपण कितपत मोठं करायचं आणि हे जनता ठरवणार आता.
ओके बोके काय असेल ते प्रकरण, हा. बरोबर.
म्हणजे आता आपल्याला एक निष्पक्ष असा एक कार्यकर्ता जो वरती जाणारा पाहिजे, जो बाबा कुठे इकडं तिकडं खोक्या बोक्यासाठी उडी न मारणारा पाहिजे.
नाही, कारण ते व्यक्तिमत्व चंद्रहार पाटलांच्या आहेच. कारण काय आहे, तो पण म्हणजे आता अजून होतील खासदार किंवा नाही होतील हे पुढचा विषय, पण ते सर्वसामान्य जनतेसाठी लढणारा माणूस आहे तो.
म्हणजे आता आपलं जाहीर रित्या मत आहे किंवा पाठिंबा आहे तो पैलवानांनाच आहे. ते पैलवानकीचा पट्टा दाखवून थोडक्यात जिंकणार
पैलवानांनाच आहे. कुस्ती जिंकणारच हे 100%.
टक्के, बाकी त्यांच्या पुढे कोणीही थांबू शकत नाही आणि जरी थांबलं तर ते त्यांना पाडल्याशिवाय राहणार नाही.
नाही थांबणार. आणि 10 पैलवान उभा करायचे, त्यांना ते पाडणारच आणि कुस्ती जिंकणारच ह्या वेळेला.
थोडक्यात चंद्रहार पाटील जे पैलवान आहेत ते वन मॅन आर्मी आहेत असंच मामांचं मत आहे. तर याप्रमाणे आपण बघूयात की हजारवाडीमध्ये सध्या या राजकारणाचा परिणाम इतका तीव्र आहे की फक्त पैलवान पाहिजेत असं काकांचं मत आहे.
Yes yes yes.
धन्यवाद.
नमस्कार नमस्कार.
लिहिलेलं काय, मतं फुटली गेली. जे माणसाने खेळी केल्या ती त्याला मतं जात होती तिकडे, ते ह्याला जाणार पैलवानला.
पैलवानला
विशालदादा लीड राहणार आहे.
बर लीड राहणार. मतदान आता काय जणांची मागणी होती की ती कधी होऊ शकत नाही पूर्ण, EVM machine बंद करा आणि बॅलेट पेपरवर घ्या.
त्याच्यामुळे तर ते सरकार येतंय हो.
म्हणजे ते EVM machine ही हॅक होत्या थोडक्यात असं तुमचं म्हणणं
EVM बॅलेट पेपरवर काय घेत नाही ते. EVMवर घ्यायला परवानगी नाहीच हो.
नाहीये.
जनतेची सगळ्या पक्षाची आहे.
हा
फक्त एक पक्ष एकमेव म्हणजे भाजप EVMवर
मशीन हटली तर हे मतदान क्लिअर होईल, साफ होईल.
क्लिअर होईल.
बरं, आता मोदी
अहो काय आहे, त्या मशनीला काही कोड देतो, मी टेक्नॉलॉजीमध्ये होतो, काही कोड देता येतो.
बरोबर
10 मतं जर त्याला पडली तर एक मतदान जाणार त्याला, असं काय ते करून त्याला हे द्यायला येत्या, कमांड द्यायला येत्या.
कमांड. बर बर
टेक्नॉलॉजीमध्ये मी काम केलेलं आहे, मला माहिती.
बर. आता मोदी सरकार आल्यावर पुढं आपली काय अपेक्षा आहे?
काय अपेक्षा हाही चाललंय मागलं तसंच चालायचं पुढे, दुसरं काय चालणार आहे तेव्हा? मागं काय चाललंय तेच चाललंय.
महागाईवर काय बोलणार आहे आता?
महागाईवर काय बोलू आता? 450 सिलेंडर 1100 नेला होता, काय बोलायचं आम्ही?
ते आता जागतिक दर वाढलेले आहेत असं सांगतात,
नाही वाढले त्यांच्या त्यांनीच वाढवते तो, आम्ही कोण वाढवणार आहे?
पेट्रोल वाढले.
त्यांनीच वाढवले.
आता आपल्या सांगली जिल्ह्यात कामाचा तुटवडा, ही लोक पोरं आपली अशी बसून फिरून आहेत, बरोबर का?
नाही ते तिकडे पळवू देते की उद्योग पळवू देते.
आणि उद्योग पळवायला लागल्यात.
होय,
पण आपल्या इथं आता जवळपास तुमच्या इथं HPचं गॅस फॅक्टरी आहे, नंतर न काय काय,
ह्या जनतेला कळलं पाहिजे. नाही नाही, जनतेला कळलं पाहिजे. गॅस पाटील काय पगार मिळतो 10 नाही तर 15,000 रुपये, काय चालतंय त्यांचं? हे महागाई असली काय चालणार आहे?
म्हणजे आता आपण सरकारवर थोडक्यात नाराजच आहे.
नाराज काय, आम्ही पहिल्यापासून नाराज आहे.
बरं, आता पण तिसर हा
अहो तुम्हाला मी सांगू का, पहिलं जे सरकार होतं काँग्रेसचं 50 वर्षे राज्य केलं केलं का नाही, त्यावेळेला काय इन्कम होतं हो त्यांना?
हा नाही.
काय होतं का इन्कम? नव्हता. तरी तिने रेल्वे केल्या, सगळं केलंय तिने. काय केले का? टेक्नॉलॉजी कोणी आणली? राजीव गांधीने आणली. आता ह्यांनी काय केले, डबल रोड टाकून डबल रेल्वे केले, हे मान्य करतो आम्ही.
आता आपल्या ह्या आसपासच्या गावामध्ये तशी डेव्हलपमेंट केलेली आहे, पण पाहिजे तशी आपल्याला वाटते का?
नाही वाटत, नाही वाटत.
महागाई तर वाढवलेलीच आहे.
मी कशा सांगतो, एक शब्द सांगतो मी, ही बोलतीत की नाही सगळी ढोंगी बोलतीत.
हा.
काय ऐक, कशाची कर्जमाफी होत्या, काय होत्या?
कर्जमाफी होईल वाटतंय काय? आता या निवडणुकीत सांगितलेलं आहे.
नाही, आता ती आश्वासन नाही हो. तुम्हाला एकच त्यांचं आश्वासन सांगतोय पंतप्रधानांचं, आम्हाला जनधन खातं काढायला लावलं. काय म्हणलं, 15 लाख तुमच्या खात्यात टाकतो. अहो 15 पैसे तर टाकायचे, मग ह्याच्यावर कसं आम्ही विश्वास ठेवायचा?
पण आता 15 लाख रुपये तुमच्या खात्यावर टाकणं म्हणजे त्यांच्यासाठी सोपी गोष्ट नाही.
नाहीच की. मग जनतेचा पैसा जातो कुठं? जनतेचा पैसा जातो कुठं? आता सांगतो तुम्हाला, मी ह्याव केलं त्याव केलं, हे काय कामाला जाते ते का? हा, जनतेच्या पैशावर तुम्ही कामं करून घेताय का? जनतेला काय तर द्या ना. बरोबर आहे का नाही माझं बोलणं? हा, कुणाच्या जीवावर नसते ती? जनतेच्या. बरोबर. मग जनतेला काय मिळतंय हो? काय मिळतंय सांगा?
तर आता तुमची थोडक्यात नाराजी आहे बीजेपी सरकारवर.
आमची पहिल्यापासून, आम्ही पहिल्यापासून हाताला माणूस आहे.
नाही, आता जास्त आहे उलट, आता जास्त आहे उलट असं दिसतंय.
होय, मग पहिल्यापासून
काय सांगणार आहे आता ह्या सरकारला आपल्या माध्यमातून?
काय सांगणार आहे तेव्हा? आपला आहे मतदान हा, आपण मतदान करायचं आणि होयाच बाजूला.
मतदानाला तर जाणार ना?
कसं चालतंय तसं चालू दे.
नाही, मतदान तर करणार का?
मतदान करणार, 100% मतदान करणार. आपल्याला मतदानाचा हक्क आहे, आपण मतदान करणार.
कदम गट आहे, यांनी नक्की कुणाला पाठिंबा दिला पाहिजे आता आपण एक सामान्य म्हणून?
आता कसं आहे, पतंगराव कदम गटाचा जे विषय जर म्हटला तर द्विधावस्था आहे का, तर नेते आज त्या गटा स्टेजवरून फिरतात, पण ॲक्च्युली जे त्यांचा गट आहे मूळ काँग्रेसचा, पण त्यांना काँग्रेसकडे ओढ आहे, म्हणजे ते विशाल पाटलाकडे ओढ आहे.
बरोबर आहे. हा,
आता ही काँग्रेसमध्ये चंद्रराव पाटील आहेत का तर नाही, ते शिवसेनेमध्ये आहेत, पण ते त्यांना अनपेक्षित ते जावं लागते तिकडं.
बरोबर आहे.
त्यामुळं तशी मतदाराची कुचंबना आहे. अजून मतदार द्विधा अवस्थेमध्ये आहेत.
म्हणजे थोडक्यात
नेमकं काय करायचं अजून काही मतदाराला तसं समजत नाही अजून.
थोडक्यात त्यांचे संबंध घरचे असल्यामुळे ते पाठिंबा देतात, पण शेवटी पार्टीला पण बांधील आहे.
पार्टीलाही बांधलेलं आहेत आणि शेवटी पक्ष म्हणून यांना इकडेही बांधलेलं आहे. त्यामुळे नेमकं आता मतदारांना काय समजायचं अशा पद्धत परिस्थितीमध्ये मतदार जरा विवंचनेत आहेत.
बरं, आता शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला की मराठा आरक्षणावर या सरकारनं काय केलं पाहिजे?
मराठा म्हणजे चालू सरकारनं काय,
चालू चालू सरकार आहे, कारण आता मोदींची सत्ता पुढे येणार आहे, परंतु इथं जे आमदार खासदार आहेत ते तेच राहणार आहेत सध्या तरी.
चालू सरकार मराठा आरक्षणावर काही करू शकत नाही, त्यांचं देण्याची भूमिका नाही आहे.
नाहीये.
कारण गेले 7 महिने एवढं आंदोलन मोठं झालं, मग त्यांनी एकही काम कुठलं देण्यात गेलं ते सगळं अर्धवट अर्धवट, उमऱ्याच्या आतनं दिलेलं नाही, उमऱ्याच्या बाहेरून सगळं दिलं, म्हणजे त्यांना द्यायचं नाही. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या बाबतीत विचारलं तर ह्या सरकार नकोच आहे.
मग आता तर आपण इथं संजय काकांना पाठिंबा जाहीररित्या दिला आहे, तर मग हे सरकार नको आहे आपण कसं म्हणू शकतो?
काका तर कुठे मराठामध्ये असताना काका तर कुठे आरक्षणावर बोललेत? ते आरक्षणावर बोलले नाहीत ना.
ते आता कुठलाच पुढारी किंवा नेता बोललेला नाहीये.
बोलायला पाहिजे होतं, तुम्ही मराठा जन्मामध्ये जन्माला आले म्हणून तुम्ही बोलायला पाहिजे होतं ना. आपल्याला मराठा आहे, हिंदू आहे, आज आपल्या मुलाला आरक्षण नाही, आज नोकऱ्या नाहीत, त्यासाठी तुम्ही सुद्धा त्या संसदेमध्ये आवाज उठवणं गरजेचं होतं.
बरोबर आहे.
तुम्ही तुमचा पक्ष फक्त खुर्ची धरून बसला.
आता काय अपेक्षा आहे तुम्हाला, निवडून आल्यानंतर त्यांनी पहिलं काय केलं पाहिजे एक सामान्य नागरिक?
पहिल्यांदा त्यांनी निवडून आलं तर सामाजिक कार्य जे काय आहे, पाण्याचा प्रश्न असेल, शेतीचा भावाचा प्रश्न काहीतरी असेल, या गोष्टीवर लक्ष देऊन आणि प्रकर्षानं आरक्षणावर त्यांनी लक्ष फोकस टाकला पाहिजे.
बरं, आता हे आपल्या हजारवाडी एरियामध्ये जो काय HP plant असेल किंवा हे आता सध्या रेल्वेचं जे काय रुंदीकरण वगैरे केलेलं आहे, मग हे सरकारची डेव्हलपमेंटच आहे थोडक्यात. पण आपल्याला एक शेजारी म्हणून ह्या गावांना विकास आपला काय होईल वाटतंय काय?
नाही नाही, हे कसं आहे, हे केंद्रीय शासित प्रकल्प आहे ते, आणि हे केंद्रशासित प्रकल्प असल्यामुळे हे जे मर्यादा आहे याच्या मर्यादेच्या बाहेर जाऊन दुसरा काही विकास होऊ शकत नाही ना. आता गॅस प्लांट जर म्हटलं तर टाक्या आणणे, गॅस रेल्वेने येणे, ट्रान्सपोर्टनं जाणे, संपलं. याच्यापेक्षा दुसरा कुठला विकास नाही आहे तिथं.
आपल्या पोरांना किंवा आपल्या इथल्या माणसांना, स्थानिक लोकांना या ठिकाणी कामं नाहीयेत. बाहेरची लोक जे आहेत त्यांना इथं कामाला कॉन्ट्रॅक्टर आणतात. त्याबद्दल काय तुम्हाला या पुढाऱ्यांना जाब विचारावं वाटत नाही का?
नाही येत. आता HPCL मध्ये जे कॉन्ट्रॅक्ट बेस चालतात ते शक्यतो इथल्या अधिकाऱ्यांना किंवा इथल्या कॉन्ट्रॅक्टरांना सांगितलं पाहिजे की बाबा आमच्या ह्या 4 खेड्यातले, ह्या गावातले आमचे जे काय बेकार सुशिक्षित आहेत यांनाच काम मिळालं पाहिजे, प्राधान्य पहिले यांना दिलं पाहिजे. जर इथून कोणी इच्छुक नसेल तर इतर गावात आलं तर काय हरकत नाही आम्हाला, पण इथल्या त्यांना एक असं एक दाब विचारला पाहिजे, बाबा इथं फर्स्ट प्रेफरन्स या 2-3 गावातला हजारवाडी स्टेशन किंवा बुनगवाडी जवळ काय इथे 4 गाव आहेत, इथल्या गावाला लोकांना पहिला प्रेफरन्स दिला पाहिजे त्यांनी.
आपण विचारलं पाहिजे.
आणि इथून काही इच्छुक कोण नसेल तर इतर गावातले तुम्ही घेतले तर काय हरकत नाही, असं एक त्यांनी प्रेशर त्या कंपनीवरती दिला पाहिजे, याच्यावर फोकस टाकला पाहिजे.
आता आपल्या गावासाठी पहिली गोष्ट जर तुम्हाला करायची झाली, काका निवडून येतील किंवा कुठलाही खासदार निवडून येईल किंवा सरकार स्थापन होईल, त्यांनी पहिलं काम आपल्या गावात या हजारवाडीमध्ये काय केलं पाहिजे?
आता आपल्या हजारवाडी गावाचा विचार करायला गेलं तर काकांनी आमच्या मंदिरासाठी एक 5 लाखाचं अनुदान दिलेलं आहे, पण आता ते अजून अर्धवट स्थितीत आहेत, पण ती पूर्णत्वावर नेण्यासाठी त्यांनी लक्ष घालावं.
ते पूर्ण
आज आमचं मंदिर लक्ष्मी मंदिराचं काम अर्धवट राहिलेलं आहे, त्याच्यासाठी प्रकर्षाने त्यांच्या लक्ष घालून आमचं मंदिर पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनाने त्यांनी प्रयत्न करावेत.
म्हणजे काकांना एक आग्रहाची विनंती आहे की पहिलं हे काम जे अर्धवट राहिलेलं आहे ते काम पहिली तुम्ही उरकून घ्या.
हो, काम पूर्ण उरकून घ्या. पहिले जे लक्ष्मी मंदिराचं काम राहिले अर्धवट ते प्रकर्षाने तुम्ही जर केलं तर आम्हाला आनंदच आहे. तुम्ही त्यासाठी निधी दिलाय का ते दिलेला आहे, पण ते राहिलेलं काम अर्धवट राहिले ते पूर्ण व्हावं अशी एक आमच्या गावकऱ्यांची इच्छा आहे.
म्हणजे ह्या प्रकल्पामध्ये आपले जे काय मंदिराचा जो काही विशेष भाग आहे जो अर्धवटच राहिलेला आहे तो पूर्ण व्हावा आणि ह्यामध्ये काय राजकारण होऊ नये, सत्ता येऊ नाही तर जाऊ, सत्तेचा काही विषय नाही.
जाऊ, बरोबर. ह्यात सत्ता येऊ न येऊ, सत्ता येणारच आहेच, पण त्यातून तुम्ही ह्या मंदिरासाठी प्रकर्षानं आपलं गावचं मंदिर ह्या भूमिकेतनं तुम्ही लक्ष घालून हे मंदिर पूर्ण व्हावं अशी एक आमची गावकऱ्यांची इच्छा आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.